स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः. तुम्ही हळदी कुंकू लावून घ्या कपाळी. देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जय. आचम्य तीनदा पाणी प्यायचंय. ओम केशवादि स्मरणं. जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घ्या. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषी परमात्मा देवता देवी गायत्री छंदाः सर्वेषां म्हणायचं. मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्तिरथ मम कृषिस्थाने कृषी व्यवसाये सदैव यश कीर्ती प्राप्तिरथ मम सकल कृषीमध्ये जल पूजन प्रीत्यर्थ उपदेवता शुभारंभ कर्मणाः प्रीत्यर्थ जलदेवता प्रसन्नता सिद्ध्यर्थ कलशपूजन तथा च भूमी परीक्षण निरीक्षण प्रीत्यर्थ महागणपती देवता.
मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ मम कृषिस्थाने कृषी व्यवसाय सदैव यश कीर्ती प्राप्त्यर्थ मम सकल कृषीमध्ये जल पूजन प्रीत्यर्थ उपदेवता शुभारंभ कर्मणः प्रीत्यर्थ जलदेवता प्रसन्नता सिद्ध्यर्थ कलशपूजन तथा च भूमी परीक्षण निरीक्षण प्रीत्यर्थ महागणपती.
देवाय नमो भगवते वासुदेवाय. पंचामृत स्नानांतरेण चांगलं पाणी वाहा. गंगे जमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. भूर्भुवः स्वाहा. गंध लावायचा आता. चंदनम गंधद्वारा दुरार्षां दृष्टां गिरीशमेश्वरी सर्वभूतानां दामि भवे श्रियं. चंदनस्य भृङ्गराधे अक्षदा च सुरश्रेष्ठा अक्षदा सुअक्षदां समर्पयामि. अक्षदान्तरेण श्रीखण्डचन्दनं दिव्यं गन्धाढ्य सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठां चंदनं प्रतिक्रियतां. चंदनस्य महापुण्यम अक्षदान्तरेण तुम्ही हळदी कुंकू वहा. नानापरिमल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. फुलवः माल्यादिनी सुगंधीनि मालत्यादिनी वै प्रभुः मया नितार्ति पूजार्थं पुष्पाणि. वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सर्वं श्री गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया. गजानन महाराज की जय.
चांगली मार ना.
मंगलं गरुडध्वज मंगलं पुंडरीकाक्ष मंगलायतनो हरि आयतनो हरि.
असं.
चला.
सर्वकार्यार्थ सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवाः.
मित्रांनो, आपण आता पूजाचा व्हिडिओ पूर्ण बघितला. त्याच्यानंतर मी विहीर म्हणजे काम चालू होतं आणि थोडा व्हिडिओ घेतलेला होता. त्याच्यानंतर आता जवळजवळ अठरा फूट विहीर झालेली आणि अठरा फुटावर पाणी तुम्हाला दाखवतो मी लाईव्ह मुद्दाम. मी व्हिडिओ म्हणजे विहिरीचा पॉईंट शोधताना व्हिडिओ नाही बनवला. त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट लाईव्ह विहिरीचं काम करताना आणि विहिरीला पाणी लागतं नाही तुम्हाला दाखवायचं होतं. काल मला तो एक बारा चौदा फुटाचा मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण तो काल घेता नाही आला. मी घरी काम असल्यामुळे निघून गेलो. त्याच्यानंतर आत्ता आलो आणि तुम्हाला विहिरीतलं पाणी दाखवतो मित्रांनो. म्हणजे काय माहिती का, रिझल्ट काम चालू पूजा करताना आणि डायरेक्ट आपल्याला विहिरीत पाणी लागतं आणि तुम्हाला लाईव्हवरती मी दाखवतोय. काम करताना खूप काळजीपूर्वक काम करावा. आणि मला बरेच जण म्हणते व्हिडिओत रिझल्ट दाखवा सर तुम्ही. म्हटलं मग रिझल्ट दाखवायचे कसे, तर आपण काय करू म्हटलं चला आता एक पॉईंटला जो आपण पॉईंटच स्वतः काढून देऊ, पण पॉईंट कसा काढता हे नाही दाखवायचं सुरुवातीला, डायरेक्ट त्याची पूजा करताना आणि वित विहीर खोदताना. तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील बांधडे, Gramin Hungama यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात तर मी तुम्हाला पहिलं आता पाणी दाखवतो आणि त्याच्यानंतर पूजा करताना दाखवणार आणि मग तुम्हाला विहिरीचं पाणी दाखवणार मित्रांनो. चला लगेच, हे बघा इथं काम चालू आहे आता. <laughs> आपलं सॉरी काय म्हणता मामा मला, एल आर म्हणता.
एल आर
तर विहिरीच्या कामासाठी तुमचं मशीन जर कुठं द्यायचं ठरलं तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर देऊ शकता तुम्ही.
तर देऊ शकतो.
किती किलोमीटर जाऊ शकता तुम्ही?
हो, पर शंभर किलोमीटरपर्यंत जाऊ शकतो जाऊ शकतो.
शंभर दोनशे किलोमीटर जाऊ शकताय जाऊ शकताय. तुम्हाला जर मशीनची गरज पडली तर जवळजवळ दीडशे ते दोनशे किलोमीटर येऊ शकताय. आता व्यवहार तुमच्या पद्धतीने तुम्हाला करायचा मित्रांनो. तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर मला देऊ शकताय का?
घ्या ना, कॉन्टॅक्ट नंबर घ्या ना.
सांगा.
एकोणनव्वद नव्याण्णव एकोणनव्वद चौसष्ट तीस.
हां, तीस. विहिरीची कामाची क्वालिटी आणि सगळं मग म्हणजे सगळं असं म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, ट्रॅक्टर, मशीन, फायर हे सगळं त्यांच्याकडे राहील. त्याच्यानंतर फक्त पाणी तुम्हाला विहिरीतून काढून द्यायचं आहे. तर राहुल भाऊ आता मोटर फिट करता इथं. राहुल भाऊला खूप धाक होता <laughs> पाणी लागतं की नाही लागतं. किती फुटावं लागलं?
पंधरा फुटाच्या खाली.
पंधरा फुटाच्या पाणी खाली लागलेलं आहे. आता बाकी चर्चा आपण त्यांच्या सगळ्या नंतर करू, तुम्हाला मी पाणी दाखवतो.
आणि सगळ्यांना वाटून आणि तो प्रसाद. ओम आपोइष्टामयो भवस्सानुर्जे दधात नम हिरणाय चक्षुरे. हे खाली ठेवून दे. चालेल ना आता?
हा ना.
सारीचा काही विषय नाही ना. सारीत पाणी येतं.
हा हां, हे बघा सतरा फूट हे काम झालेलं आहे मित्रांनो आणि पाणी आता सध्या एवढं आहे. पाणी उपसावं लागणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला मटेरियल वरती फेकावं लागणार आहे. आता हे मटेरियल उपसून झालं का मग मी तुम्हाला मटेरियल उपसून झाल्यावर मग मी तुम्हाला खाली उतरून दाखवणार पाण्याचा पाझर कसा येतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. आणि पुढचा जर व्हिडिओ जर बघायचा असेल मला नक्की कमेंट करून सांगा आपल्याला पुढचा व्हिडिओ खालची खोलीतलं पाणी बघायचं की नाही बघायचं. मी नक्कीच पुढचा व्हिडिओ तर देणार आहे, पण मग आपण बघू आता किती लोकांचे मला कमेंट येते. हे फक्त मला तुम्हाला लाईव्ह दाखवायचं म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. कारण कसं माहिती मित्रांनो, बऱ्याच जणांचे कमेंट आले सर तुम्ही लाईव्ह पाणी दाखवा. अरे पण मग आता शेतकऱ्यांचे काहींचे प्रॉब्लेम राहतात, ते व्हिडिओ देत नाही आपल्याला. आता आपल्यापर्यंत जेवढे व्हिडिओ पोहोचतात ना ते आपण तुमच्यापर्यंत शंभर टक्के देतो मित्रांनो. आता एक व्हिडिओ आलेला आपल्यापर्यंत, तो पण मी देणार आहे. आपण पांढरीच्या पुलावर एक बोर पॉईंट दिलेला होता, तो पण व्हिडिओ माझ्याकडे पोहोचलेला आहे. त्याच्यानंतर आता मी याला गेलतो कुठं श्रीगोंदामध्ये, तर डोरजे गावामध्ये, तर आपण तिथं पण एक पॉईंट दिला, त्याचा व्हिडिओ अजून आलेला नाही माझ्याकडं, तो पण येणार आहे, तो पण मी तुम्हाला देणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय हे मशीनचे ऑपरेटर आहे, तर आपण त्यांना विचारू, त्यांना माहिती आहे सगळं. कितने फूट पे लगा है पानी?
हे पाणी अभी सतरा फूट पाणी लागलं.
सतरा फूट पे लगा है. कैसा है पानी?
चांगला पाणी,
पॉईंट कसा था?
पॉईंट बी चांगला आहे.
पॉईंट चांगला आहे. विहिरीचं कामाची क्वालिटी बघा तुम्ही एकदा कशी, म्हणजे असं नाही आता इथं काय अजून काम झालेलं नाही पूर्ण, ज्यावेळेस काम पूर्ण आहे त्यावेळेस तुम्हाला ते कळणारच मित्रांनो. तर नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं, बेल आयकॉन दाबून ठेवायचं, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओ पोहोचत जातील. तर मित्रांनो काम जर आवडलं तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करायचं आणि आपणही कामाची क्वालिटी देतो मित्रांनो. काय होतं, कामाची क्वालिटी महत्त्वाची आहे. आणि चला.